चला तर मित्रांनो, आपण आलेलो आहे जेजुरीमध्ये. जेजुरीमध्ये सुरुवाती स्टार्टअप बघत आहे आपण. तर असंच चला पुढे जायचं आपण, पायथ्याशी आहे. तर बघून घ्या कशा पद्धतीने जेजुरीचा गड आहे आणि जेजुरीवरचं जे दर्शन आहे आपण टोटली करणार आहोत या व्हिडिओमध्ये. आपला व्हिडिओ स्किप करू नका, संपूर्ण पाहत राहा मित्रांनो. चला तर मित्रांनो, असंच पुढे चालत जायचं आहे. आपण गडाच्या पायथ्याशी आहोत. मित्रांनो, व्हिडिओ स्किप करू नका, मध्ये पूर्ण टोटली दर्शन मी तुम्हाला करणार आहे जेजुरीचं, खंडोरायाचं. तर संपूर्ण व्हिडिओ आपल्या सोबत पाहत राहा. तर बघा मित्रांनो, इथून स्टार्टअप चालू होतं. तर मित्रांनो, चला तर बघा, हे बाहेरील कमान आहे, इथून स्टार्टअप चालू होतं. आणि तर आपण आता इथून जाणार आहे वरती. आपण भंडारा घेत आहोत. भंडारा घेतल्यानंतर वरती जाणार आहोत, देवाचे दर्शन घेणार आहोत. तर चला तर आपण वरती जाऊया मित्रांनो, कशा पद्धतीचं. चला तर मित्रांनो, पायथ्याशी मंदिर आहे, त्याचं मी दर्शन घ्यायला चालू केलेलं आहे आणि दर्शनाचे रांगेत उभारून दर्शन घेणार आहोत. इथून पुढे आपण पुढे वरती चालत जाणार आहोत. तर हे मुख्य दरवाजा आहे आणि तिथून आपण आता वरती निघालो आहोत. तर चला तर मित्रांनो, आपण वरती जाऊया. स्टेप बाय स्टेप पायऱ्या आहेत. चला तर दोन्ही साईडचे बघून घ्या कसं बॅकग्राऊंड आहे. तर आपण आलेलो आहोत आता वरती. तर स्टॉप अजून वरती खूप आहे, तरी आपण स्टेप बाय स्टेप निघालो आहोत. तर चला तर मित्रांनो, बघून घ्या हे कशा पद्धतीचे साईडचं वातावरण आहे आणि खूप छान आहे ते. एकदा तुम्ही जेजुरीला जर आला तर नक्की दर्शन करून जावा खंडेरायाचं मित्रांनो. आणि कशा पद्धतीचं बॅकग्राऊंड आहे, साईडचं वातावरण आहे आणि खुला असा मैदानामध्ये गडावरती डोंगरावरती असं बसलेलं देवस्थान आहे. या देवस्थानाला तुम्ही या, नक्की या क्षेत्राला भेट द्या. चला तर मित्रांनो, आपण स्टेप बाय स्टेप वरती निघालो आहोत. तर तुम्हाला आसपासचा परिसर पण दाखवत आहोत. तर इथे महाराजांच्या मूर्ती वगैरे मिळतात, तर बघून घ्या मित्रांनो. आणि अशा भरपूर साऱ्या गोष्टी इथं बघायला मिळतात आपल्याला आणि बघण्यासारखं खूप काय आहे. तर व्हिडिओ स्किप करू नका, शेवटपर्यंत बघा. आणि पायऱ्या पण खूप सुंदर आहेत आणि स्टेप बाय स्टेप किती छान पद्धतीचं बनवलेलं आहे. प्राचीनकालीन आहे हे सगळं. आणि इथे उमाजी नायकांचा पुतळा आहे. तिथून आता आपण वरती निघालो आहोत. तर हे बघा, वरची कमान आहे. अजून ह्याच्या वरती पण आपल्याला जायचंय. आता चला वरती आपण जाऊया. वरती वरचा जो भाग आहे तो पण तुम्हाला दाखवणार आहे मित्रांनो. तर हे बघा, आपण बऱ्यापैकी आलेलो आहोत वरती. अजून वरती आपल्याला जायचं आहे. हा टॉपचा भाग नाहीये, अजून ह्याच्या वरती आपल्याला जायचं आहे. अजून वरचा भाग तुम्हाला दाखवणार आहे. स्किप करू नका मध्ये मित्रांनो, नक्की पाहत राहा हा व्हिडिओ. हे बघा कशी पद्धतीने जेजुरी दिसत आहे. हे वरचा भाग दाखवत आहे मित्रांनो तुम्हाला मी तुम्हाला. चला तर मित्रांनो, आपण वरती आहोत. वरचा भाग आहे हा आणि अजून आपण वरती जाणार आहोत. तर खंडेरायाचं आपण दर्शन आता करणार आहोत. ठीक आहे, खंडेरायाचं दर्शन करून घ्या. मंदिरामधलं दर्शन आपण वरती गेल्यानंतर तुम्हाला दाखवणारच आहोत.
तर चला वरती जाऊया आपण. तर चला तर मित्रांनो, आपण अजून वरती निघालेलो आहोत, वरती जायचं आहे आपल्याला. चला आपण स्टेप बाय स्टेप पायऱ्या आपण चढत वरती निघालेलो आहोत आणि वरती आपण जायचं आहे. तर थोडंसं राहिलं अजून, आपण थोडं वरती जाऊया आणि वरचा भाग जो आहे तो तुम्हाला नक्की दाखवतो. बघून घ्या मित्रांनो, स्किप करू नका व्हिडिओ, मात्र नक्की पूर्ण बघा व्हिडिओ. चला तर मित्रांनो, वरती जाऊया आपण. वरचा भाग आपल्याला बघायचा आहे. थोडंसं अंतर राहिलेलं आहे, वरती जाऊया. पिंडीचं दर्शन घ्या मित्रांनो. हे वेगवेगळ्या नावाचे आपल्या नावाचे किचन आहेत. हे घेतलं तर आपण नक्की घ्या मित्रांनो इथे. आता थोडासा भाग वरती राहिलेला आहे, थोडासा वरती आपण जाऊया. चला वरती जाऊया. वरचा टॉपचा तुम्हाला भाग दाखवणार आहे आणि वरून कसं दिसते जेजुरी हे नक्की पहा मित्रांनो. तर चला तर मित्रांनो, थोडंसं राहिलेलं आहे, थोडंसं आपण बघून घेऊया वरचा भाग कसा आहे, कशा पद्धतीचा आहे. मंदिर परिसरातला परिसर बघून घ्या. आपण वरती आलेलो आहोत, वरचा भाग पूर्णपणे बघून घ्या मित्रांनो. पण आता मंदिराचा जो वरचा समोरचा जो भाग आहे त्या समोर मंदिराच्या आपण उभारलेलो आहोत आणि हे वरचा परिसर अशा पद्धतीने गजबजलेला असतो, कायमस्वरूपी असा गजबजलेला असतो आणि इथे गर्दी भरपूर असते मित्रांनो. स्टेप बाय स्टेप परत रांगेतून दर्शन घ्यायचं आहे. चला तर मित्रांनो, आता स्टेप बाय स्टेप असं दर्शनासाठी रांगेतून जायला लागतं. तर चला मित्रांनो, आपण आता इथून दर्शन घेणार आहोत. पण आतला मित्रांनो म्हाळसा देवीचं दर्शन करून घ्या. म्हाळसा देवीच्या नंतर आपण छत्रपती शिवाजी महाराजांचे पुतळे पण आहे इथे आणि महाराजांच्या सोबत खाली इथं गार्डन पण आहे खाली. आणि ह्या गार्डनचं विशेष महत्व म्हणजे या झाडाला जसा आकार दिलाय त्या पद्धतीचं ते झाड असणार आहे. मोर असेल, कासव असेल, अनेक वेगवेगळ्या प्रकारचा आकार दिलेला आहे इथं बघण्यासाठी मिळेल. विमान असेल, ते मी गेलं की मित्रांनो आवर्जून पहा कशा पद्धतीचं ते कलाकारी आहे. आणि हा मोर बघा मित्रांनो, कशा पद्धतीचा आकार देऊन केलेला आहे त्या झाडाला, तशाच पद्धतीनं ते आकाराप्रमाणे केलेलंच आहे. आणि हे बघून घ्या, वेगवेगळ्या पद्धतीचे झाडे आहेत आणि त्याला तसा आकार देऊन केलेला आहे. आणि वर मित्रांनो, संपूर्ण व्हिडिओज मध्ये आपलं देवाचं दर्शन वगैरे सगळं झालेलं आहे. तर एक कोळी समाजातील लोक त्यांना मुलगा झाला त्याचा आनंदासाठी आनंद लुटत आहेत आणि त्याचं जावळ काढण्यासाठी जेजुरीला आलेले आहेत, त्याचा आनंद घेत आहेत. धन्यवाद.